नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे बनवणार आहोत anda biryani. एकदम झटपट होणारी anda biryani आपण आज इथे बनवणार आहोत. त्याचबरोबर अंडे कशा पद्धतीने सोलायचे तेही त्याची मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण आपल्या रेसिपीला इथे सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, राईस जो आहे एक वीस ते तीस मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर जेव्हा आपण आपण biryani करतो तर त्याची पहिली स्टेप हीच असते की तुम्हाला राईस भिजत ठेवायचा आहे. तर आता इथे मी जी biryani बनवणार आहे साधारण तीन लोकांच्या प्रमाणासाठी, म्हणजे तीन लोकांच्या प्रमाणात बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी तीन वाट्या जे आहेत रा बासमती राईस घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला इथे दोन ते तीन वेळा मस्त तांदूळ असं धुवून घ्यायचं आहे. तर म्हणजे एक वाटी एका माणसासाठी अशा प्रमाणात इथे मी तीन वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे साधारण हा पाव किलो राईस आहे. तर आपण इथे खूप म्हणजे कमी लोकांसाठीची biryani करणार आहोत. म्हणजे कधी संध्याकाळच्या वेळी अचानक आपल्याला काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली तर अशा वेळेस आपण मस्त अशी egg biryani बनवू शकतो. तर आता इथे आपला तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता त्याच्यात पाणी ओतून आपण ठेवून देऊया. तर पहिली प्रोसेस आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे. त्याचबरोबर आता आपण अंड्याची biryani करणार आहोत. तर आता आपण इथे अंडे उकडायला ठेवणार आहोत. तर इथे मी आणि अंडे उकडायला स्टीलच्या भांड्यात ठेवा, कारण काय होतं स्टीलच्या भांड्यात अंडे उकडल्यानंतर ते भांडं खराब होत नाही. नॉर्मली आपण ॲल्युमिनियमच्या पातेल्यात जेव्हा अंडे उकडतो तर पातेलं पूर्ण काळं होतं, का तर पाणी उकळल्यामुळे पूर्ण ते काळं होऊन जातं. तर इथे आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात चार अंडे बॉईल करायला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा मीठ घाला, म्हणजे अंडे आपले लवकर बॉईल होतील. आता मसाल्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि तीन मीडियम साईजचे टोमॅटो. आता आपण इथे कांदे छान असे कट करून घेणार आहोत आणि एकदम बारीक असे पातळ कट करणार आहोत. बघू शकता खूप छान असे मी इथे कांदे जे आहेत कट केलेले आहेत. तर आपण त्याला एकदम सुटसुटीत करून घेऊयात. आणि त्याचबरोबर टमाटे टोमॅटो पण मी इथे कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदे आणि टोमॅटो कट करून घ्यायचे आहे. आता हा मसाला तुम्ही जास्त प्रमाणात पण घेऊ शकता, पण जर biryani ची क्वांटिटी जास्त असेल तर. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर खूप सारी कट करून घेतलेली आहेत आणि हिरव्या मिरच्या. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की अंडे कसे सोलायचे ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आपले अंडे छान असे उकडलेले आहेत. तर त्याला इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अंडं अशा पद्धतीने पूर्ण हलवायचं आहे. तर पूर्ण अंड्याची साल जी आहे ती निघून जाते. बघू शकता काढायला खूप सिंपल पडते, जेणेकरून अंडं खराब होत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपण अंडं सोलायला जातो आणि अंडं प्रॉपर सोललं जात नाही, मग त्याच्या आतलं व्हाईट पण त्या छिलक्यासोबत बाहेर निघतं. तर अशा पद्धतीने तुम्ही अंडे सोलू शकता, तर पटकन होतात पण आणि जास्त वेळ लागत नाही. बघू शकता तर अशा पद्धतीने इथे आपले जे सगळे अंडे आहेत सोलून झालेले आहेत. बघू शकता त्याचे पूर्ण जे कवर आहे वरचा काढलेला आहे. तर आता दुसरी स्टेप अशी आहे की आपल्याला अंडे जे आहेत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अंडे फ्राय करण्या अगोदर आपण काय करणार आहोत ते मी तुम्हाला इथे सांगते. सुरुवातीला तुम्ही कढईमध्ये दोन पळी तेल घ्या, ते गरम करायला ठेवा आणि साईडला तोपर्यंत अंड्याला आपण फोर्कने काय करायचं आहे, छोटे छोटे होल्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जो काही आपण मसाला बनवणार आहोत त्याचबरोबर अंडे फ्राय करणार आहोत तर ते पूर्ण अंड्यामध्ये आत जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही अंड्याला फोर्कच्या साहाय्याने होल्स करून घ्या. आता इथे अंडे फ्राय करणं नॉर्मली एक biryaniमध्ये काही लोक अंडे फ्राय नाही करत, असेच उकडलेले अंडे मसाल्यामध्ये टाकतात. तर आपण तसं न तसं न करता इथे छान असे अंडे आपण पहिलं फ्राय करून घेणार आहोत. कारण जेव्हा आपण biryaniमध्ये अंडे म्हणजे त्या मसाल्यात अंडे मिक्स करणार आहोत ना, त्यावेळेस मग ते अंडं असं लूज नाही पडत. मग इतर वेळेस काय होतं, ते जर आपण फ्राय नाही केलं तर ते लूज पडतं आणि मग आपण असं हलवायला गेलं की त्याच्यामध्ये आपलं उलतानं किंवा पळी असं जायचे चान्सेस असतात. पण जर तुम्ही असं अंडं फ्राय करून घेतलं ना तर अंड्याची जी साल आहे वरची ती अशी छान क्रिस्पी आणि कडक होते. त्यामुळे इझिली आपल्याला मसाल्यामध्ये काय होतं, अंडे हलवायला इझी जातं. तर बघू शकता इथे अंडे आपण छान असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने जर तुम्ही अंडे फ्राय करून biryani बनवत असाल तर एक नंबर लागते. आता इथे आपण काय करणार आहोत, अंड्याला आता सगळे मसाले लावून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा तिखट, हळद, त्याचबरोबर मीठ, इथे गरम मसाला, त्यानंतर चिकन मसाला घेतलेला आहे आणि मग याच्यामध्ये दही मिक्स करायचं आहे दोन चमचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे चमच्याने होत नव्हतं तर मी हाताने मिक्स केलेलं आहे. तर छान असं मसाला लावून घ्यायचा आहे अंड्यासनी आणि आपल्याला थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण आपल्या बाकीच्या प्रोसेस करू शकतो. बघू शकता मसाला पण छान असा अंड्या लावून झालेला आहे. तर हे मॅरिनेशन करून ठेवायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. तर आता आपण दुसरी स्टेप्स काय करणार आहोत, आपले राईस बॉईल करायला टाकणार आहोत. तोपर्यंत आपले अंडे जे आहेत छान असं त्यात मसाल्यात मुरतील. तर इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे ऑलरेडीच पातेल्यात जे आहे पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाणी छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला वरून तांदूळ त्याच्यात घालून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ. आणि हे छान असं जे पाण्याचं प्रमाण आहे जास्त ठेवायचं आहे, म्हणजे जेवढे तांदूळ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी ठेवायचं आहे. तर बघू शकता छान असे इथे आपले राईस जे आहेत बॉईल झालेले आहेत.
आणि इथे आपल्याला राईस जो आहे ना पूर्ण नाही शिजवायचा आहे, ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण ह्याला नंतर वाफलवणार आहोत, जसं आपण दम biryaniमध्ये करतो. तर आता हे ते जर शिजलेला आपला राईस आहे पाण्यातून आपण एका चाळणीत काढून घ्यायचा आहे. बघू शकता चाळणीवरती तुम्ही काढून घ्या, जेणेकरून त्यातलं जे काही पाणी असेल ते नितळून जाईल. आता आपला राईस पण इथे रेडी झालेला आहे. तर आता इथे मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवणार आहे. नंतर ही जी पेस्ट आहे आपण डायरेक्ट जेव्हा कांदा फ्राय करणार आहोत तेव्हा त्याच्यामध्ये मिक्स करणार आहेत. तर तुम्ही जे अंडा आहे आपलं त्यालाही तुम्ही ही पेस्ट लावू शकता, पण त्यावेळेस मी बनवली नव्हती तर मी त्या मसाल्यामध्ये काही मिक्स केली नाही आहे. त्याचबरोबर ही जी कढई आहे आपली अंडे फ्राय केलेली कढई आहे, तर याच्यामध्येच आता आपण अजून दोन पळ्या तेल घेणार आहोत आणि जो आपला कांदा आणि टोमॅटो आहे तो ह्याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट मिक्स करून घेणार आहे, छान अशी परतणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत मिरच्या, मिरच्या पण छान परतून घ्यायच्या आहेत आणि मग आपण ह्याच्यात कांदा ॲड करणार आहोत. तर कांदा आपल्याला सुरुवातीला छान फ्राय करून घ्यायचा आहे, तोपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला मसाले मिक्स करायचे नाही आहेत, कारण काय होतं कांदा परतेपर्यंत मसाले खाली लागून जातात आणि करपतात, त्यामुळे कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा छान असा फ्राय झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो मिक्स करणार आहोत. टोमॅटो पण कांदा फ्राय म्हणजे ब्राऊन झाल्यानंतरच टाकायचे, कारण अगोदरच तुम्ही टमाटो तर जर त्याच्यात सोडले तर काय होतं, टमाट्याचं पाणी होतं आणि मग कांदा प्रॉपर भाजला जात नाही. त्यामुळे सर्वप्रथम कांदा छान भाजून घ्यायचा आणि मग टोमॅटो. आता इथे चवीनुसार थोडंसं मीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मिठाचं प्रमाण सांगायचं म्हटलं तर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये थोडं थोडंसं मीठ यूज करायचं आहे, कारण आपण राईस शिजवतानाही थोडंसं मीठ घेतलेलं आहे, मसाला बनवताना पण अंड्याला लावलेला आहे आणि आता इथं जो कांद्याचा मसाला आहे याला पण. त्याचबरोबर इथे आपल्याला बाकीचे मसाले थोडे थोडे यूज करायचे आहेत. हळद, चटणी, त्यानंतर आपला biryani मसाला, एग मसाला आणि गरम मसाला, हे आपल्याला थोडे थोडेच घ्यायचे, जास्त नाही, कारण ऑलरेडी आपण अंड्याला पूर्ण मसाले लावून ठेवलेले आहेत. फक्त कांद्याला लागेल एवढाच मसाला आपल्याला इथे मिक्स करायचा आहे. बघू शकता इथे आपला आता मसाला खूप छान असा फ्राय झालेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये अंडे सोडून घेणार आहोत आणि अंडे सोडल्यानंतर आपल्याला जास्त वेळ ठेवायची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की ऑलरेडी आपण अंडे फ्राय केलेले आहेत. जस्ट फक्त अंड्यांना जो मसाला आहे तो छान असं व्यवस्थित तेलात परतला पाहिजे आणि पूर्ण तेलात मिक्स झाला पाहिजे, तेवढ्या वेळापर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे साधारण आपल्याला एक पाच मिनटं अंडे मसाल्यात मिक्स करून ठेवायचे आहेत. बघू शकता पूर्ण अंडे एकदम छान असे मिक्स झालेले आहेत.
तर आता आपण काय करणार आहोत, जो राईस आपण ठेवला होता आता तो राईस आपण चेक करायचा आहे. बघू शकता मी चाळणीमध्ये जो राईस काढून ठेवला होता खूप छान आणि सुटसुटीत झालेला आहे. आता तोच राईस आपल्याला आता वरून अंड्यावरती पसरून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही दोन स्टेजेसमध्ये पण करू शकता की थोडा मसाला तुम्ही खाली ठेवू शकता, मग एक लेअर बनवून परत दुसऱ्या लेअरवरती तुम्ही मसाला ॲड करून परत वरती राईसचा एक लेअर करू शकता. पण इथे मी डायरेक्ट खाली मसाला ठेवलेला आहे आणि मग वरून राईसचा लेअर केलेला आहे. तर मसाला खालीच ठेवायचा जेणेकरून आपले जे राईस आहे करपू नये. बघू शकता खूप छान असं मी वरून पसरवलेलं आहे. आता आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर मिक्स करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण egg biryani बनवू शकतो आणि झटपट होते, जास्त वेळ लागत नाही हिला. आता आपल्याला काय करायचं आहे, वरून आपल्याला दोन चमचे तूप छान असं सोडून घ्यायचं आहे. तुमच्याकडे केसर असेल तर दुधात मिक्स करून तुम्ही केसरही त्यामध्ये मिक्स करू शकता. तर आता काय करायचं आहे, एक तवा घ्यायचा आहे आणि तव्यावरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि वरती एक आपल्याला प्लेट झाकून ठेवायची आहे, जेणेकरून छान अशी biryani आपली अजून छान अशी वाफलेल. तर बघू शकता तुम्ही एक दहा मिनटं ठेवायचं, एक दहा ते पंधरा मिनटं तुम्ही ठेवू शकता. बघू शकता फक्त काळजी ही घ्यायची आहे की मसाला खाली करपला नाही पाहिजे, त्यामुळे सुरुवातीला तवा जो आहे चांगला फ्री हीट करून घ्या आणि मग स्लो गॅसवरती आपल्याला ही कढई ठेवून द्यायची आहे तव्यावरती. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे egg biryani रेडी झालेली आहे. दिसायलाही सुंदर आणि खायलाही खूप टेस्टी झालेली आहे. अशा पद्धतीने egg biryani बनवून बघा, खरंच खूप छान लागते. तर आपण आपल्या एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघू शकता खूप छान अशी biryani झालेली आहे आणि मसालाही जास्त झालेला नाही, जेवढा आपल्याकडे राईस आहे तेवढ्याच प्रमाणात मसाला पण आपला रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर आज जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता आता आपण एका प्लेटमध्ये छान असं biryani काढून घेऊयात. तर बघा त्याचं स्ट्रक्चर खूप छान झालेले आहे आणि राईस पण एकदम सुटसुटीत झालेलं आहे. म्हणजे आपण जसं रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये खातो egg biryani तर सेम तशाच पद्धतीने झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि राईस अजिबात असे चिघळले गेले, सॉरी अंडे अजिबात चिघळले नाही आहेत, व्यवस्थित कडक राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर एक ते आपण केलेलं आहे कोशिंबीर. तर छान अशी आपली biryani egg biryani इथे रेडी झालेली आहे. Thank you guys.